Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान आणि मस्त असतान. तर मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत बघा टाईम 7 वाजून 50 मिनटं झालेले आहेत मित्रांनो. आणि खूप वेळ झाला उठलेलो आहे. आज 4 वाजताच उठलो होतो, पण काय झालं मित्रांनो, झोपच येईना. पुन्हा उठलो, थंडी वाजायला लागली, थंडी वाजायला लागली आणि पुन्हा झोपच येईना ना. तर म्हणलं आज थोडासा लवकरच व्लॉगची एक दो क्लिप शूट करावं आणि उद्याच्याला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करावं. तर व्लॉगची क्लिप शूट करतोय मित्रांनो, पण त्याच्या आधी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की मित्रांनो, मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही एवढा प्रतिसाद नाही दिलेला, तर ह्या व्हिडिओमध्ये तो प्रतिसाद जो असतो ते मला भेटला पाहिजे. लाईक, कमेंट आणि शेअर आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला ह्या चार गोष्टी विसरायच्या नाही मित्रांनो. कधी बी व्हिडिओपर्यंत आलात ना, किती बोर झालं तरी व्हिडिओ पाहायचा आणि लाईक तर करायचीच, त्याच्यानंतर एक चांगली कमेंट करायचीच आणि त्याच्यानंतर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, शेअर तर करणं नक्कीच. आपले व्ह्यूज वाढवणं तर तिथं आवश्यकच आहे, तुम्हाला बी माहिती आहे. तर बघत राहा, खूपच मजा येणार आहे डेली लाईफस्टाईल व्लॉगमध्ये. तर बघत राहा, डायरेक्ट भेटूया आंघोळ बिंघोळ झाल्यावर.
तर मित्रांनो, आत्ताच कामावून आलेलो आहे मार्केटमध्ये. मार्केटहून आता मित्रांनो थोडा बाजार बिजार करून डायरेक्ट घरी जायचं आहे, कारण की आज ना कामावून येता येताच आज बाजार करायचा आहे. तर बघा आता बाजार कसा आहे आमच्या इथला, तुम्हाला सर्व दाखवतो मी. बघा, सर्व बीट लागलेले आहेत, शॉप्स लागलेले आहेत, खूपच सर्व शॉप आले आहेत. बघा मित्रांनो, आमच्या इथला कसा बाजार आहे.
हे फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर दुपार झालेली मित्रांनो, 3:30 वाजून गेले. तर दुपारचं जेवण करायचं आहे आता मित्रांनो. जेवणामध्ये राईस आहे, राईस खायचा निवांत आणि निवांत बसायचं मित्रांनो, बाकी काही नाही. 11:30 वाजता चालू होतो कामावून, काम 11:30 वाजता चालू होतं, पण ते काय झालं माहिती आहे का मित्रांनो, तर पैसे घ्यायला थोडा टाईम लागला. आज पेमेंट झालं, तर त्यामुळे थोडा उशीर झाला यायला. तर तिथून ट्रॅक्टरवर गेलो, आता डबल ट्रॅक्टरवर जायचं आहे. ट्रॅक्टरवर गेल्यावर तुम्हाला दाखवतो क्लिप. बघत राहा व्लॉगला शेवटपर्यंत आणि व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, 6 वाजून 13 मिनटं झालेले आहेत. इथून पुढं काय व्लॉग शूट करू शकणार नाही, कारण की वरचीवर अंधार पडायला लागलाय आणि अंधार पडला तुम्हाला माहिती आहे, क्लिअरिटी आत्ताच व्यवस्थित दिसत नसन. तर मित्रांनो, व्लॉगला इथंच थांबवतो आणि व्लॉग जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि एक शेअर नक्की करा मित्रांनो. चला तर भेटूया डायरेक्ट उद्या.